तर मुली रोज बेपत्ता होत आहेत.
माय इकडे बघा, माय पाया पडतो. आपल्या आपल्या धर्माची, आपल्या आपल्या कुटुंबाची आणि आपल्या आपल्या गावाची आणि आपल्या आपल्या कुळाची मर्यादेची जी रेषा असते ना, ती जर तुम्ही ओलांडली नाही तर जगातला कुठलाच रावण तुम्हाला हात लावित नाही. मला आपल्या आपल्या मर्यादेत राहायचं शिका. आहा हा हा. सीतामाई वनवासाला गेलत्या ना, तेव्हा सुद्धा तिला इतक्या इतक्या इतकी चोळी होती माय. किती कळालं ना तुम्हाला? मी सांगत असतो एक वाक्य मोठं, स्त्रियांचा वेश असा असला पाहिजे की त्यांच्याकडे बघून दुसऱ्याला ही माझी माय आहे असं वाटलं पाहिजे, ही मादी आहे असं नाही वाटलं पाहिजे. मस्तकावरचं पदर हे तुमचं आभूषण आहे, समजून घ्या. थोडंसं चांगलं जगा, पवित्र जगा. नाही मला थोडं क्वालिफाईड. तोंडाला फडके तर अजिबात बांधू नका, त्या फडक्याचा कधी बुरका होतो सांगता येत नाही.